गणगण गणात बोते. आज ऋषी पंचमी, महाराजांची पुण्यतिथी. गजानन महाराजांचा पवित्र फोटो हा श्रद्धा आणि भक्तीचं प्रतीक आहे. त्यांच्या चेहऱ्यावरचं शांत स्मित आणि डोळ्यातील करुणा भक्तांच्या मनाला अपार समाधान देतात. माझी पूजा करून झाली आणि मी आता ग्रंथ वाचायला घेते. 19वा अध्याय वाचते मी. 19व्या अध्यायात महाराजांनी महासमाधी घेतली, शरीर सोडलं, पण भक्तांच्या हृदयात आणि Shegaon नगरीत कायमचं वास्तव्य केलं. आजही समाधीस्थानी जाऊन भक्तांना त्यांची कृपा अनुभवायला मिळते. गजानन महाराजांच्या दर्शनानं, ग्रंथ वाचनानं आणि समाधीच्या स्मरणाने भक्तांच्या जीवनात भक्तिभाव, शांती आणि समाधान निर्माण होतं. महाराजांनी शांत आणि प्रसन्न मुखाने भक्तांना अंतिम उपदेश दिला. त्या क्षणी भक्तांच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते, पण मनामध्ये विश्वास होता. 19वा अध्याय वाचून झाल्यानंतर मी आरती केली. आरती झाली, नंतर मी पिठलं भाकरीचा नैवेद्य दाखवला.